लोकशाहीमध्ये अधिकार आहेत पण बंधनं पण आहेत. आंदोलन करा पण आंदोलन हिंसक नको. जरांगेचे आधीचे आंदोलन पाहिले तर ते देशहिताच्या विरोधात होते. जालन्याच्या अंतरवालीतील घटना, त्यात पोलिसांवर आक्रमण होणे, लोकप्रतिनिधींची घरं जाळणे या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंना परवानगी देऊ नये. महाराष्ट्र शासन, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त यांना अर्ज केला आहे. जरांगे तो काँग्रेसी कार्यकर्ता आहे, तुला गरिबांचा त्रास समजणार आहे का? पाटील मुंबईत आला आणि आक्रमक भूमिका घेतली तर याचा त्रास गरिबांना होईल. कर्नाटक उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते की एखाद्या माणसाला, एखाद्या वृत्तीला, एखाद्या अपग्रोत गोष्टीमुळे, एखाद्या गोष्टीमुळे इतरांना त्रास होईल अशांना परवानगी देऊ नये. हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटारगंगा म्हणणे, त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणे, या सगळ्या गोष्टी म्हणे त्याही पुढे जाऊन मशीनवर बसून लोक मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो ते दाखवतो तुम्हाला, ही जी भाषा, ही जी प्रवृत्ती आहे. महाराष्ट्राचे सरकार माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा, भारतीय संविधानापेक्षा मोठं नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा भाऊ आमचे सामाजिक मागास नाहीत असे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जरांगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटते की काडीची किंमत नाही आहे, काही चर्चा होऊ शकत नाही. सरकारने जरांगेचे लाड पुरवू नये. लोकशाहीमध्ये बघून घेऊ म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी विपरीत करू हे असं चालत नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी यावर बोललं पाहिजे. ते गप्प का आहेत? कोणाचा सपोर्ट आहे? त्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यांचा बोलवता धनी कोण आहे? महाराष्ट्राला अशांत करण्याची भाषा नाही काही हे मागासलेपण पण यांचं लक्ष नाही का? सरकारने स्पष्ट पावलं उचलली पाहिजेत. जी चूक सरकारने मागे केली ती चूक परत करू नये. कोल्हापूर येथील भोसले परिवार हा महाराष्ट्रातील खूप मोठा परिवार आहे आणि जरांगे ज्याप्रमाणे वागला ते मला न पटणारी गोष्ट आहे. त्यांना एक प्रकारे अपमानित केलं. भोसले परिवाराला ज्याप्रमाणे संविधानाचं न्यायालय त्यातील 5% सुद्धा जरांगे गेला नसेल. जरांगे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी शरद पवार यांचं आंदोलन मानतो. भोसले, गायकवाड साहेब, शिंदे साहेब यांच्यातर्फे 4.5 लाख 5 लाखाची उधळण केली. सगळं करून त्याची बेरीज वजाबाकी सगळं पाहिलं तर is equal to माझा मराठा भाऊ सामाजिक मागास नसल्यामुळे मराठा आरक्षण किंवा कुणबी मराठा म्हणून आरक्षण देता येत नाही. सभागृहाचे प्रमुख नार्वेकर साहेब आहेत आणि ते सुद्धा मर्यादित आहेत. या निकालात टेक्निकलिटी खूप आहे.
तूर्तास मला कोणताही डिसक्वालिफिकेशन दिसत नाही. सरकारला किंवा आमदारांना धोका नाही. तांत्रिक गोष्टी त्याच्यामध्ये एवढ्या आहेत, ते अमर्याद अधिकार नार्वेकरांना नाही, त्यांना ठरवायला दिला याचा अर्थ त्यांच्या म्हणजे कक्षाबाहेर जाऊन ज्या गोष्टी टेक्निकली माननीय सर्वोच्च न्यायालयाने किंवा पार्लमेंट ठरवायच्या आहेत त्या ठरल्या नसल्यामुळे मला वाटते की सरकारला आज तारखेला धोका नाही.
लोकशाहीमध्ये अधिकार आहेत, त्यासोबत बंधने आहेत, रिस्ट्रिक्शन आहेत. आपण अधिकारांवरच फार बोलतो, परंतु आंदोलन करताना आंदोलन हिंसक स्वरूपाचं नसल्याची पार्श्वभूमी आवश्यक आहे. हा जो Manoj Jarange आहे, ह्याची जर पूर्वपीठिका आंदोलनांची पाहिली तर याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये काहीतरी देशहिताच्या विरुद्ध घडलेलं आहे. तुम्ही जर जरांग्याची अंतरवली सराटीची जर आंदोलन पाहिलं, त्याचं उपोषण पाहिलं तर तिथं पोलिसांवर हल्ला, पोलिसांना क्षतिग्रस्त करणे, रक्तबंबाळ करणे. दुसरं आपण जर पाहिलं असेल बीडमधलं तर लोकप्रतिनिधींचे घरं जाळणे, व्यावसायिकांची दुकानं, हॉटेल्सला टार्गेट करणे, ही सगळी गोष्ट लक्षात घेता, कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय लक्षात घेता पोलिसांना त्यांना थांबवण्यासाठी म्हणजे परवानगी नाकारण्यासाठी जे म्हणजे ज्या प्रकारे कायदेशीर तक्रार लागते त्या तक्रारीचा उल्लेख आम्ही केलेला आहे. त्या तक्रारीमध्ये ट्रॅक्टर घेऊन मुंबईत रस्ता जाम करण्याचा उद्देश, मंत्र्यांच्या घरात घुसण्याचा उद्देश, आणि मारण्या मरण्याचा उद्देश, पार्थिवच जाईल, गोळ्या घातल्या तरी माघार नाही. <coughs> त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकरांचा त्याच्या मंचावरून त्यांनी ज्या प्रकारे ते बॅनर काढायला लावला, कापायला लावला, हा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा उद्देश. ज्या प्रकारे तो गंगा म्हणजे जी गंगा जी म्हणजे हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटरगंगा म्हणणे, त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याही पुढे जाऊन म्हशीवर बसून लोक मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो तो दाखवतो तुम्हाला, ही जी भाषा आहे, ही जी प्रवृत्ती आहे, <coughs> या प्रवृत्तीला कुठंतरी थांबवणे, दूध भाजीपाला बंद करतो, हे बंद जे आहे ना बंद, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं आहे. आणि हे दुसऱ्या अर्थाने बंद ठेवायचा हा प्रकार आर्थिक राजधानीला, सामान्य कष्टकऱ्याला, ज्याची भूक जरंग्या तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. भूक काय असते? दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात, फळं विकावं लागतात, भाजीपाला विकावा लागतो. जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे बूट पॉलिश करणारे फुटपाथवर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो. ह्या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरांगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. सरकारने त्यांना परवानगी देऊ नये. महाराष्ट्राचं सरकार माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा, भारतीय संविधानापेक्षा मोठं नाही. महाराष्ट्र सरकार भारतीय संविधानापेक्षा, माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठं नाही. यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा भाऊ आमचे सामाजिक मागास नाहीत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे विजय उत्सव वगैरे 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 अगोदर मागास ठरावं लागतंय आणि मागास ठरत नाहीत, कारण जे तत्व सामाजिक मागासलेपणाचे त्याच्यात ते बसत नाहीत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरांगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटतं काही काडीची किंमत नाही आहे, काही चर्चाच होऊ शकत नाही आहे. आणि त्यामुळं जरांगेला म्हणजे जे काही जालन्यावरून किंवा महाराष्ट्रातून इतरत्रून मुंबईमध्ये जे बोलवलं चाललं आहे, ज्या प्रकारे मुंबईला वेठीस धरण्यासाठी हे सगळं चाललं आहे, याला कुठेतरी राज्य सरकारने त्याचा लाड करू नये. त्याचं कोणत्याच प्रकारचं म्हणजे काय म्हणतात ते, म्हणजे त्याचे कोणत्याच प्रकारचे ते पुढं बडे जाव बडे जाव करू नये. आतापर्यंत झालं ते खूप झालं, त्यामुळं stop that, stop that, stop that म्हणेल मी.
सर, जालनावरून जेव्हा हे सर्व मराठा बांधव मुंबईत येणार आहे, त्यात जे मराठा महिला आहेत ते बोलतात आहे की आम्ही गावात राहून शेती करू, आम्ही गुरं सांभाळू. तसंच दुसरीकडे बोलायला जर अनुचित प्रकार कुठलाही घडला तर आम्ही देखील एक आक्रमक भूमिका घेऊ, आम्ही कुठल्याही आमदार खासदाराला गावात फिरू देणार नाही. ते देखील एक मराठा जे महिला आहेत ते देखील सज्ज झाले आहेत. कसे पाहताय?
लोकशाहीमध्ये बघून घेऊ म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी विपरीत करू हे असं काही चालत नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी ह्याच्यावर बोललं पाहिजे. ते का गप्प आहेत? कुणाचा सपोर्ट आहे? ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्यांचा बोलवता धनी कोण आहे? महाराष्ट्राला अशांत करण्याची भाषा नाही काही, हे मागासलेपणाचं लक्षण आहे का? मलासुद्धा आणखीन फोनवर धमक्या चालू आहेत, बघून घेतो कसा विरोध करतोस. लक्षात घ्या, कोणी बघून घेतो म्हणल्याच्या नंतर कोणी काही करू शकत नाही. हे कायदेशीर गोष्टी चालणार आहेत, कोणी काही वाकडं करू शकत नाही कुणाचं. त्याच्यामुळं सरकारने स्पष्ट पावलं उचलली पाहिजेत. जी चूक सरकारने मागे केली ती चूक परत करू नये. पोलिसांना स्पष्टपणे निर्देश द्यावेत. स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आतापर्यंत झालेले लाड जरांगेचे ते खूप झाले, आता खऱ्या मागासल्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, त्या मसनजोगी भावांकडे बघा, त्या मंदिरवाल्या भावांकडे बघा, त्या कुडमुड्या जोशींकडे बघा, त्या जे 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 म्हणजे घिसडी भाऊ आहेत त्यांच्याकडे बघा. अहो ते मागासलेपण आहे, हे मागासलेपण नाही. ट्रॅक्टर घेऊन येतो, हेलिकॉप्टरनं पुष्पाचा वर्षाव करून घेतो, त्याच्यानंतर कितीतरी टन खिचडी, कितीतरी टनांनी काहीतरी ते याच्यानी काय ते बिल्डिंग मटेरियल बिल्डिंग बांधण्यासाठी ते हे असतं ते ते हां नाही हो, ते वर टाकतात ते आपलं ते JCBनं फुलं वाहून घ्यायचे. हे काय आहे सगळं? याला मागासलेपण म्हणतात का बो? हे मागासलेपण का बो? हे मागासलेपण का बो? हे मागासलेपण नाही हे. आणि त्यासोबत घरानं घुसतो म्हणणं हे मागासलेपणाचं लक्षण नाही. मागासलेपण काय असतंय मी तुम्हाला काही जाती समाज समुदायांचं सांगितलं, गोंड, भील, तुम्हाला सांगतो प्रधान, मातंग आमचे भाऊ. आजही तुम्ही नवीन माणूस जर त्या वाडीत गेला, त्या गावात गेला, त्या भील किंवा गोंड भावाला आमच्या जर थांबून अधिकारी बोलतो म्हणला तर तो पळत गावात पळतो, शेतात पळतो, जंगलात पळतो. हे मागासलेपण आहे, भीती वाटणं मागासलेपण आहे. दंडा घेऊन असं करतो, गाव बंद करतो, गावात फिरू देणार नाही, हे मागासलेपण नाही आहे. ही जुडुमशाही आहे, हे अत्याचार आहे, ही अत्याचारी भाषा आहे. याच्यामुळं ह्या सगळ्या अत्याचारी भाषेला उत्तर मान्य कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आम्ही ह्याच्यामध्ये लिहिलं आहे काय काय त्याच्या ॲक्टिव्हिटीज आहेत मागच्या आणि पुढं काय काय ॲक्टिव्हिटीज होऊ शकतात. म्हणून जरांगेला मुंबईत आंदोलन करू दिलं जाऊ नये ही आमची टंके की चोट पे मागणी आहे.
संभाजीराजे छत्रपती ज्यांचा स्वतःचा राष्ट्रीय पक्ष देखील आहे आणि एकंदर महाराजांचे वंशज देखील आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भामध्ये त्यांनी स्वतः लक्ष घातलं पाहिजे. ते स्वतः या विषयाला अनुसरून भेट देत नाहीयेत, त्यामुळे संभाजीराजेंनी ठरवलं आहे की आपण या संदर्भात जनहित याचिका सादर करूया न्यायालयात. कसं पाहते एकंदर?
मला एक समजत नाही की फुले शाहू आंबेडकरांचं खूप काही या महाराष्ट्राला कल्चरल गोष्टी लाभलेल्या आहेत. म्हणजे मी तर म्हणेल 100% म्हणजे जे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे. मी जे जरांगेच्या म्हणजे माहीत नाही का प्रभावाला छत्रपती संभाजी भोसले माजी खासदार साहेब हे का एवढे म्हणजे हे होत आहेत, त्यांना म्हणजे एकतर जरांगेचं काय ज्ञान आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे संविधानातलं. आता आपण मला म्हणजे जड अंतःकरणानं सांगावं लागतं आहे की ते ज्या कुटुंबातून येतात भोसले साहेब, ते मोठं कुटुंब आहे. मी जे कोल्हापूरमध्ये पाहिलं होतं ते म्हणजे आता जड अंतःकरणानं बोलतो, ह्याच्यामध्ये कोणाचा म्हणजे मला अवमान अवमर्द करायचा नाही. डाव्या बाजूला म्हणजे भोसले साहेबांचे वडील, मधी जरांगे आणि म्हणजे उजव्या बाजूला भोसले साहेबांचे वडील, मधी जरांगे आणि डाव्या बाजूला म्हणजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांना बसवलं आणि तेही खालून कार्यकर्त्या स्वरूप हा जरांगे माईकमधून बोलत होता आणि बोलवत होता. त्याच्यामुळे मला तर न पटलेली गोष्ट होती. एक मोठं कुटुंब आहे, त्या कुटुंबाचा आदर राखला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की जरांगेला म्हणजे भोसले साहेबां म्हणजे संभाजीराजे भोसले असतील किंवा उदयनराजे भोसले असतील, त्यांच्या तुलनेमध्ये जरांगेला 5% सुद्धा संविधानाचं किंवा आरक्षणाचं ज्ञान आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी एक ठरवलं पाहिजे की महाराष्ट्राला अशांत होऊ दिलं नाही पाहिजे आणि जरांगेला थांबवलं पाहिजे. जरांगेचं हे कुटील राजकारण हे काँग्रेसी राजकारण आहे. जरांगेचं जे उपजत पिंड आहे जो आहे तो काँग्रेसी पिंड आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं हे फार झालं तर काँग्रेसची पराभूत मनोवृत्ती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचं हे यांच्या ऑफसीजन काळातलं हे राजकारण आहे असं मी जरांगेच्या आंदोलनाला मानतो.